सत्ता पकड संपूर्ण व्यवस्थेवर, संपूर्ण संरचनेवर निर्माण करणारी अशी व्यवस्था आहे. म्हणजे ही व्यवस्था कशी आहे, म्हणजे आम्ही आताच्या कालखंडाची जिथे संविधान
माता रमाबाई आंबेडकर नगर म्हणजे एक क्रांतिकारी नगर आहे. बाबासाहेबांच्या सन्मानासाठी इथे काही करायची ताकद आहे ही संविधानाने दिलेली आहे आणि त्या संविधानाची परिषद मामांनी बोलून त्यांना आम्ही चळवळ कार्यक्रम चळवळीत मामाच म्हणतो. थोडे वयाने मोठे, मी एकोणसत्तर मला वाटतं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर त्या कॉलेजचा मी पीपल एज्युकेशन सोसायटीचा ट्रस्टी आहे. अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. आमच्या केदारे साहेबांनी देखील अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. पण एक गोष्ट आहे, जर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं नसतं तर या रमाबाई कॉलनीमध्ये एक गरीब घरातला मुलगा डॉक्टर डी के सोनवणे न्यायाधीश झाले नसते. त्याही पलीकडे जाऊन सांगतो, जनक साहेब, आम्हाला एक टाइमचं अन्नही नव्हतं. आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो, रात्रीच्या शिळ्या भाकरी खाऊन आंदोलन करत होतो, मोबाईल नाही, फोन नाही, आणि सुप्रीम कोर्टच्या तख्तापर्यंत मी पोहोचू शकलो. आई नाही, बाप नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. आणि त्या संविधानाची आज परिषद आम्ही बोलवली आहे. या ठिकाणी भारतीय संविधानातील मूल्य आणि त्याची आजची आव्हान सांगितलेली. आमच्या आश्लेषाताईंनी शोकांतिका सांगितली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान दिलं, त्याचं इम्प्लिमेंटेशन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झालं. दोनशे चौऱ्याण्णव आर्टिकल्स, तीनशे चौऱ्याण्णव आर्टिकल्स आणि बारा शेड्यूलचं असलेलं अतिशय चांगलं असं संविधान या भारत देशाला दिलं. जगा
मी जर एखाद्या माणसाला म्हटलं की आपण हिंदू आहोत आणि आपण हिंदू म्हणून सर्व एकत्र येऊ, आपण बौद्ध म्हणून एकत्र येऊ, कोणीही खऱ्या अर्थाने पूर्णपणे एकत्रित येत नाही, तो जवळ येत नाही. आणि आजच्या युगामध्ये जर तुम्हाला समाजामध्ये एकत्रित यायचं असेल तर त्याचं माध्यम फक्त आणि फक्त संविधान. मगाशी आश्लेषाताईंनी उल्लेख केला की त्या म्हणाल्या बोलता बोलता की मागे दिग्गज बसले, मला भीती वाटते की काय बोलायचं.
आता ताई, तुम्ही बोलत आम्हाला भीती वाटते की आली काय, कारण त्यांचं जे भाषण होतं, ज्यांचा अभ्यास असेल ते लक्षात येईल की त्यांचं पहिले पन्नास टक्के भाषण सुरुवातीचं हे ॲनिमेशन ऑफ कार्टून, त्याने बऱ्याच गोष्टींना हात घातले. आणि आमचे मित्र यादव यांनी सुरुवातीला एक फार महत्वाचा की कोणतेही संविधान त्या काळाची निर्मिती.
एक तर आम्ही गेल्या पन्नास वर्षापासून चळवळीत काम करत असताना आम्हाला चांगल्यापैकी अनुभव आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी धम्म परिषद घेतली होती या सोमया कॉलेजला. त्या ठिकाणी दलाई लामा ते प्रमुख पाहुणे होते, केंद्राचे तीन मंत्री होते, महाराष्ट्राचे सहा मंत्री होते आणि संपूर्ण देशातून त्या धम्म परिषदेला लोक हजर झाले होते. बी बी सी लंडनहून त्या बातम्या आल्या होत्या की दलाई लामा डी एम चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक धम्म परिषद झालेली आहे. याचं सा हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या रमाबाईमध्ये लाखो लोक आमचे बौद्ध बांधव राहतात, परंतु कधी संविधानाचा विचार केला नाही, घटनेचा विचार केला नाही, अधिकाराचा विचार केला नाही, कधी अशी लढाई लढण्यात आली नाही. आंदोलन करायचे, रोडवर जायचं, केसेस घेऊन घ्यायच्या, लाठीचार्ज घ्यायचा, अशा पद्धतीचे आंदोलन झाले. परंतु आम्हाला संविधानाच्या माध्यमातून काय काय अधिकार आहे असं कोणीही मार्गदर्शन केलं नाही, म्हणून हे लढे उभे राहिले नाही. आज आमचे एक मित्र, मला असं वाटतं की दादासाहेब यादव, अरुण वाघ, आमचे हिरे असतील, हे सर्व साहित्यिक मंडळी, वाचक मंडळी यांना सांगितलं की मामासाहेब तुमच्या नेतृत्वाखाली हा एक कार्यक्रम घ्यावा, एक संविधान परिषद घ्यावा. मी सांगितलं की बाबा संविधान परिषद घेऊन आपलं काय साध्य होणार आहे. मग त्यांना मला ते समजावून सांगितलं की संविधान म्हणजे काय. आणि मग त्यांना हे सर्व नेते मंडळी माझ्या काही ओळखीत नाही, सुरेश सावंत जरी पॅन्थरचेच कार्यकर्ते होते त्या टायमाला, ताई आल्या आणि आमचे बर्वे साहेब आणि जे साहेब ते इथालचेच आहे. मग अशी एक चांगली कास्ट या परिषदेला येऊन चार चांद लगाया उन लोगों ने.
पण आज ह्या अ, संविधान परिषद निमित्त जे अ, माता रमाई आंबेडकर नगरमध्ये अ, आयोजित केले होते, तर त्या संदर्भात काय सांगाल?
बघा, ही संविधान परिषद संपन्न झालेली आहे. हा समारोप आहे. समारोपानंतर आपण बोलतोय आणि मी प्रास्ताविक करताना सांगितलेलं आहे की ही जी संविधान परिषद आहे ही आजच्या दिवसापुरती मर्यादित नाही आहे. ह्या संविधान सभेमध्ये जो विषय होता संविधानिक मूल्ये आणि आजची आव्हाने, ह्या विषयावरती डी के सोनावणे साहेब, सुरेश सावंत साहेब, बी के बर्वे, माननीय अश्लेषा जाधव या विचारवंतांनी, संविधान तज्ज्ञांनी, अभ्यासकांनी जी मतं मांडलेली आहेत, त्याच्यातून जे ठराव आलेले आहेत, हे ठराव जनमानसांपर्यंत पोहोचवणं हे आता आमचं एक जबाबदारी आहे. ह्या जबाबदारीचं पाऊल म्हणून हे जे ठराव आहेत हे ठराव आम्ही राष्ट्रपतींकडे पाठवणार आहोत, प्रधानमंत्री कार्यालयाला पाठवणार आहोत, विधी विभागाला देखील पाठवणार आहोत, केंद्राप्रमाणे राज्याला देखील पाठवणार आहोत. आणि हे जे ठराव आहे, आजचे जे भाषणं आहेत, जे रेकॉर्डेड आहेत, अभ्यासपूर्ण आहेत, ही सर्व भाषणं आम्ही एका पुस्तिकेच्या रूपाने आणणार आहोत. आणि हे आजची जी परिषद आहे आणि संविधानिक मूल्ये जे आहेत त्यांची जपणूक कशी करायची इथून पुढे, हे सर्व पुस्तिकेच्या रूपाने जनतेमध्ये त्याचा प्रचार प्रसार करणार आहोत. ही आमची एक महत्त्वपूर्ण यापुढे आमची जबाबदारी असणार आहे.
आपण जर बघितलं तर आपल्या भारतीय संविधानाने जे आपले फंडामेंटल राईट आहेत, मूलभूत अधिकार आहे, याच्यामध्ये आपण जर कलम पंधरा बघितलं, कलम सोळा बघितलं तर स्त्रियांना हक्क दिलेले आहेत. म्हणजे आपलं जर कलम पंधरा आहे ते असं म्हणतं की हे जे आपलं भारतीय संविधान आहे ते जात असेल, वंश असेल आणि लिंग असेल, लिंगभाव असेल, या कशाच्याही आधारावर भेदभाव करणार नाही. जर आपण कलमं बघितली तर स्त्रियांना अधिकार देणारी, स्त्रियांचं स्वातंत्र्य अधिकाधिक अधोरेखित करणारी, समान वेतनाचा कायदा आहे आपल्या इथे, फॅक्टरी ॲक्टसारखे ॲक्ट्स आलेले आहेत नंतर, जे संविधानाच्या तत्वावर आधारभूत असलेले आहेत. आणि असं असतानाही जे आपण सध्या बघतोय की बलात्काराचे बलात्कार वाढलेले आहेत, लैंगिक हिंसाचार वाढलेले आहेत, कायद्याचं राज्य असताना देखील स्त्रिया इथे सुरक्षित नाही आहेत. केवळ आणि केवळ कायदे करून, कायद्यात सुधारणा करून मला असं वाटतं की स्त्रियांना त्यांचे अधिकार प्राप्त करणं येणार करता येणार नाहीत, स्त्रियांना सुरक्षा मिळवता येणार नाहीत. तर संविधानाची ही जी तत्त्व आहेत ह्या तत्वांचा अंगीकार समाजाने करायला हवा. बलात्काराचा कायदा येईल, मग त्याच्या फाशीची शिक्षा असेल किंवा अधिकाधिक कठोर शिक्षा करा अशी मागणी सातत्याने समाजातून होते, तरी देखील बलात्कारांचं प्रमाण वाढताना आपल्याला दिसतं. तर याच्या मागची जी मानसिकता आहे, जी मूल्यव्यवस्था इथे हजारो वर्ष रुजलेली आहे, जी स्त्रियांचा सन्मान न करणारी मूल्यव्यवस्था जी विषमतावादी आहे, अशा मूल्यव्यवस्थेचं निराकरण आपल्याला करावं लागेल आणि संविधानानं जी आपल्याला समानतावादी जो आपल्याला दृष्टिकोन दिलेला आहे, लिंगभाव समानता अधोरेखित जी केलेली आहे, या मूल्यांचा तत्वांचा आपल्याला स्वीकार करावा लागेल. तरच आपण लिंगभाव समानता प्रस्थापित करू शकू, तरच आपण आपले जे मानवी हक्क आहेत जे संविधानाला अपेक्षित आहेत ते प्राप्त करू शकू आणि इथल्या स्त्रिया खऱ्या अर्थाने सुरक्षित होतील, खऱ्या अर्थाने त्या समान दर्जा प्राप्त करू शकतील आणि माणूस म्हणून पुरुषांप्रमाणे प्रतिष्ठेने जगू शकतील.
मॅडम, कुठेतरी संविधाना बदली करण्याचा विषय जो देशभर पसरवला जात आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आपण आता बघतो आहोत की बऱ्याच घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. शिवाय सध्या एक पेव फुटलंय की हे जे संविधान आहे, आपलं जे संविधान आहे ते कालबाह्य झालेलं आहे. खूप सारे गैरसमज पसरवले गेलेले आहेत जनसामान्यांमध्ये. काही विशिष्ट लोकांनी स्वस्वार्थ साधण्यासाठी जनसामान्यांना हे सांगितलेलं आहे केवळ की संविधानामुळे काही विशिष्ट लोकांचा फायदा आहे, रिझर्वेशन नावाची पॉलिसी म्हणजे केवळ संविधान, असं लोकांमध्ये जो गैरसमज भ्रम पसरलेला आहे त्याच्यामुळे सध्याची जी परिस्थिती आहे की आपल्याला नवीन संविधान आणावं लागेल असं काही लोक म्हणतायत. पण हे जे लोक आहेत ते अजिबात विवेकवादी नाही आहेत. विवेकवादाचा अभाव आहे, शिक्षणाचा अभाव आहे. आपल्याला जनमानसामध्ये जनजागृती करावी लागेल, आपल्या संविधानाची मूल्य पेरावी लागतील, त्याचं महत्त्व सांगावं लागेल. दुसऱ्या बाजूला जे लोक म्हणतायत की आम्ही नवीन संविधान आणणार आहोत, तर नवीन संविधान आणणं हे कपडे बदलण्या इतकी साधी आणि सोपी बाब निश्चितच नाही. जे आपलं भारतीय संविधान आहे ते अथक परिश्रमातून, संघर्षातून, प्रचंड अशा अभ्यासातून, विचारातून इथे आलेलं आहे. जे ज्यांनी संविधानाची निर्मिती केलेली आहे त्यांच्याकडे बत्तीस डिग्र्या होत्या. जगातली सर्वात सुसंस्कृत शिक्षित अशी व्यक्ती बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांनी संविधानाची निर्मिती केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अडाणी, अज्ञानी, अंधकार युगात वावरणारे अंधश्रद्धाळू लोक अशी स्वप्न बघता आहेत की आम्ही संविधान बदलणार आहोत, तर ती केवळ मुंगेरी लाल की हसीन सपने हे उनके, आणि ते कधीही अस्तित्वात येणार नाहीत. आणि त्यासाठी इथे जे संविधानप्रेमी आहेत, जे नागरिक आहेत, जबाबदार नागरिक आहेत, सुज्ञ नागरिक आहेत, ते नेहमीच संविधानासाठी इथे संघर्ष करण्यासाठी उभे राहतील. आणि हेच आपण आजच्या या परिषदेमध्ये आपण हा ठराव पास केलेला आहे. आपण ही शपथ घेतलेली आहे, प्रतिज्ञा घेतलेली आहे की जे आमचं संविधान आहे, जे आम्हाला महिलांना सुरक्षा देतं, हक्क देतं, आमचे स्वातंत्र्य देतं, हजारो वर्ष नाकारलेल्या लोकांना मूळ प्रवाहात आणण्याचं एकमेव साधन आहे. जागतिकीकरणाच्या, खाजगीकरणाच्या या भयानक अशा परिस्थितीमध्ये इथला जो रंजला गांजलेला समाज आहे, ज्याच्याकडे काहीच नाही आहे, त्याला फक्त आणि फक्त उत्कृष्ट पद्धतीने प्रतिष्ठितरित्या जगण्याची हमी देण्याचं एकमेव साधन आमचं भारतीय संविधान आहे.
मामा मामा साहेब योजना केली होती, खूप चांगला कार्यक्रम झाला. या माध्यमातून एक ठराव पास झालेला आहे, त्याच्यासाठी देखील आपण बजेट उठाय म्हणून आपला काय प्रतिसाद आज आम्हाला ऐकायला मिळालं, काय सांगा?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे संविधान जे लोकांपर्यंत रुजवायला हवं त्याचा नमुना आज इथं सिद्ध झाला आहे की रमाबाई कॉलनीमध्येच जे आमचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी सगळे आंबेडकरोत्तर काळ जो पॅन्थरच्या चळवळीतले जे नेते आहेत, डी एम चव्हाण मामा, त्यांनी पुढाकार घेतला, दादासाहेब यादव, अरुण वाघ आणि अनेक त्यांच्या इतर सहकार्यांनी ही जी परिषद संघटित केली की आज कुठलाही असा दिवस नाही आहे की सव्वीस जानेवारी, सव्वीस नोव्हेंबर किंवा काय, अशा वेळेला स्वतंत्रपणे अशा रीतीची परिषद घेऊन लोकांना संघटित करणं आणि प्रबोधन करणं हे फार मोठं काम त्यांनी केलं आहे. आणि असा जो नमुना घालून दिला आहे तो आणखीन वाढत जाईल, अशा परिषदा आणखीन होतील. आणि जसं इथले एक आयोजक दादासाहेब यादव यांनी जे सांगितलं की पुढं जाऊन फक्त परिषदच नाही तर याच्यातून अनेक उपक्रम पुढे जे संविधान पोचवण्याचे जे काही होणार आहेत तर ते फार महत्त्वाचं आहे आणि ते ह्या सगळ्या मंडळी करावं याच्याकरता त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
सर, संसदेमध्ये तर फक्त वापर केला जातो संसदेचा, आपला संविधानाचा, पण कुठेतरी त्याची पायमल्ली केली जाते, तर यावर का?
आपल्याकडे संसदीय प्रणाली जी आहे ती संविधानाच्या मार्फतच आहे, पण बाबासाहेबांनी जे त्याच्यात महत्त्वाचं म्हटलं होतं की संविधान कोण राबवतंय त्याच्यावरती अवलंबून आहे आणि त्याच्यामुळे कोणती विचारसरणी सत्ताधाऱ्यांची ती महत्त्वाची आहे. एक उदाहरण हेच पॅन्थरच्या चळवळीतल्याच लोकांचं देतो. एकोणीसशे बहात्तर साली आपल्याकडे स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव होता, म्हणजे पंचवीस वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झालेली होती आणि त्यावेळेला पॅन्थरची चळवळी जोरात होती आणि स्वातंत्र्य किती कुठे पोचलं आहे याची जी चिकित्सा झाली त्याला की दलितांच्यावरती जे अत्याचार त्या काळात वाढलेले होते त्यावेळेला नामदेव ढसाळांसारख्या मंडळींनी, जी कवी मंडळी, नेते मंडळी होती की स्वातंत्र्य कुठच्या गाढवीचं नाव आहे अशा रीतीचे प्रश्न उपस्थित केले कवितेतनं. बहात्तर साली आमच्याकडे जे परभणीला ब्राह्मणगावला ज्या दोन बौद्ध बायांची पातळं फेडून त्यांना नग्न धिंड काढण्यात आली होती त्या विरोधामध्ये राजा ढाल्यांनी काळा स्वातंत्र्य दिन नावाचा लेख लिहिला साधनेच्यामध्ये आणि त्यावेळेला व्यक्तीच्या अब्रूच्या वेळेला पन्नास रुपये दंड, म्हणजे पातळ फेडलं म्हणून पन्नास रुपये दंड आणि राष्ट्रध्वजाचा अपमान केला म्हणून तीनशे रुपये दंड. इथं व्यक्तीची प्रतिष्ठा महत्त्वाची की राष्ट्रध्वजाची, राष्ट्रध्वज एक फडकं आणि त्यांनी त्याच्याबद्दलची प्रक्षुब प्रक्षुब्ध भाषा वापरली. आत्ता त्या मंडळींनी त्यावेळेला जे काही म्हटलं होतं, जे अत्याचार त्यावेळेला होतात म्हणून, त्यावेळेला अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांचं आहे आणि ही मंडळी म्हणतायत म्हणजे हे स्वातंत्र्याला दोष देत नाहीत, तर हे स्वातंत्र्य अजून दलितांपर्यंत पोचलेलं नाही.
ही बाब त्यावेळच्या इंदिरा गांधींच्या सरकारनं ध्यानात घेतली आणि उलट आपण याच्यात हे स्वातंत्र्य पोचवायचं कसं असा त्यांनी त्याच्याबद्दलचा विचार केला, जो पुढे आणीबाणीच्या काळात वीस कलमी कार्यक्रम वगैरे सगळे पुढे आले. आत्ता याच राजा ढाले आणि नामदेव ढसाळच्या घरातल्या मंडळींचं म्हणणं असं आहे की जर यांनी आत्ता ही भाषा जर काय वापरली त्यांना यू ए पीच्या खाली आतमध्ये टाकलं जाईल, सडवलं गेलं म्हणजे ह्याला गेलं असतं. मुद्दा असा की इंदिरा गांधींच्याशी आमचा झगडा होता, पण तो स्वातंत्र्याच्या लोकशाहीच्या अवकाशात होता, ते मांडणारी ती परंपरा पाळणाऱ्या होत्या. आज ती परंपरा अमान्य असलेले लोक सत्तेवरती आहेत, ज्यांना मनुस्मृतीवरती आधारित इथलं राज्य आणायचं आहे. अशा वेळेला ही मंडळी आज हे अजिबात पाळणार नाहीत. आणि म्हणून बाबासाहेबांचं जे म्हणणं होतं की संविधान तेच, पण राबवणारे कोण, त्यांची विचारसरणी काय, म्हणून ही संघीय विचारसरणीचे लोक आहेत. आणि म्हणून आता संविधान मानणाऱ्या सर्व शक्तींनी एकत्र येऊन संविधान परिवार विरुद्ध संघ परिवार अशा रीतीचं युद्ध आता उभं राहायला पाहिजे, तरच या देशाची लोकशाही टिकेल. धन्यवाद.